ही दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
ही दोनशे साठ रुपये लवंगी.
दोनशे साठ रुपये किलो लवंग.
लास्ट पर्यंत याला असे पीळ पण आहे बघा.
हा पीळ असते ओरिजिनल संकेश्वरी. ही रॅलिश ही जी संकेश्वरी म्हणून विकली जाते.
राईट. हा हे बघा लवंग बघा.
क्वालिटी बघा, लडा काळी कचरा काही नाहीये.
राईट राईट. हा ओरिजिनल.
खरं तर ही दालचिनी ओरिजिनल ही दालचिनी इंदुरी धनाची मसाल्यासाठी वापरलं जातं.
हा इंदुरी धना आहे बघा.
आणि इथे आल्यामुळे काय केलं ताईने, आता मला थोडे पैसे कमी केले.
वा
तुम्ही पण या, म्हणजे तुम्हाला पण कन्सेशन मिळेल.
वा. किती किंमत होईल तरी अंदाजे पाच किलो वर्षभर ठेवायचा असेल त्याबद्दल तुम्ही काय टिप्स द्याल? नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि मनापासून सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian एक प्रवास. मित्रांनो, आज मी आलोय पनवेलला आणि पनवेलला मिरची गल्ली ही खूप प्रसिद्ध आहे. आज आपण पनवेलमध्ये मिरची गल्लीमध्ये एका दुकानामध्ये जाणार आहोत आणि पाहणार आहोत इकडे काय भाव चाललाय. आणि जर तुम्ही मसाला बनवताय तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की आठवणीने बघा, विदाउट स्किप केल्याशिवाय पूर्ण बघा. तर चला मित्रांनो, आपण आज जाऊया आणि पाहूया इकडे आपल्याला काय काय पाहायला मिळतं. Let's go. आता आपण मिरची गल्लीमध्ये आलो आणि आपल्याला एक शॉप दिसला इथे, किसन वाणी करून नाव आहे. तर आता या ताईंकडनं आपण मिरच्यांचे भाव पहिले जाणून घेऊया, कोणकोणते मिरची आहे आणि त्यांचे भाव काय चालले.
ही बघा, ही पांडी आहे
अच्छा, ही पांडी गुंटूर.
गुंटूर, ही दोनशे चाळीस रुपये किलो आहे. पण ह्यातला एक नंबर माल बघाल तर बघा कलर आणि साईज पण मोठी आहे, हिचा कलर पण आहे, सुकट आहे.
अच्छा हा अच्छा,
ही दोनशे साठ रुपये किलो, वीस रुपयाचा फरक आहे, पण कलर आणि साईज बघा हिच्यामध्ये आणि हिच्यामध्ये.
ही दोनशे साठ रुपये. अच्छा हा, फरक आहे फरक आहे. हे बघा कलर बघा मित्रांनो. आता ही कोणत्या गावाहून येते ताई?
ही हैदराबादवरून येते गुंटूर.
गुंटूर ना, हैदराबाद. मोस्टली साऊथ वरनच जास्त येतात ना सगळ्या मिरच्या.
हा हा ही आहे सिमला पट्टी, हिच्याने ग्रेव्ही घट्ट होते, भाजीला पाणी सुटत नाही, हिच्याने ग्रेव्हीला घट्ट होते.
शिमला पट्टी, हा घट्ट होते बरोबर.
ह्यातलाच एक प्रकार आहे दुसरा रेशम पट्टी म्हणून.
हा, ही गुजरात वरनं येते ना?
हा नाही, ही पण आंध्राचीच आहे.
आंध्राचीच आहे रेशम पट्टी.
त्यातली गुजरातहून जी येते ना तिला कलर नाही एवढा आणि तरी नाहीये, हिला तरी आहे, ग्रेव्हीला घट्टपणा आहे.
हा हा अच्छा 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 अच्छा, घट्ट करण्यासाठी ही मिरची वापरा.
ह्या दोन मिरच्या आहेत, ग्रेव्हीला घट्टपणा.
आणि याची काय भाव चाललाय याचा?
ही पाचशे रुपये किलो आहे, ही साडेपाचशे रुपये, पन्नास रुपये जास्त आहे हिचं.
पाचशे रुपये किलो. ही अच्छा साडेपाचशे रुपये किलो.
हां हां ही बेडकी आहे, दांडी तोडलेली बेडकी आहे ही, चारशे रुपये किलो आहे ही.
वा. आणि ही बेडकी आहे. अच्छा, आणि चारशे. आणि ही कोणत्या गावून येते?
आंध्रावरच येतं हा पण.
आंध्रावरनं. अच्छा अच्छा, ही गुजरात बेडकी.
आणि ही गुजरात बेडकी आहे, ही हिला कल फिकट आहे, फक्त तिखट आहे हिला, दिसायला एवढी खास नाही आहे आणि तिखट आहे.
हा फिकट आहे. अच्छा हा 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 राईट राईट राईट.
आणि त्यातलाच हा माल आहे,
हा हा आंध्राचा आहे.
हा आंध्राचा बेडकी आहे,
अच्छा आंध्राचा. वा.
आंध्राचा बेडकी. ही लवंगी,
ही अन्यगिरीवरनं कोणती येते ती?
ही हनीगिरी बेडकी, हनी बेबी हनीगिरी बेडकी.
ही अन्यगिरी ना? हा अन्यगिरी बेडकी बघा बघा, हे बघा,
ही लवंगी आहे दोनशे साठ रुपये किलो, दोनशे साठ रुपये किलो लवंगी.
ही दोनशे साठ रुपये लवंगी. ही कुठून येते? कोल्हापूर, आंध्रा.
कोल्हापूर नाही, आंध्रातली लवंगी.
आंध्रा अच्छा, मिळत नाही.
कोल्हापूरला एवढे क्वांटिटी मिळत नाही, एवढे जसे पाहिजे तेवढे पाहिजे मिळत नाही. आणि कोल्हापूरची मिरचीमध्ये कचरा जास्त असतो, ही
अच्छा अच्छा,
बारीक माल असतो.
बारीक माल असतो आणि कचरा जास्त असतो.
बारीक माल असतो.
याच्यामध्ये कचरा नाहीये, प्युअर माल आहे, कचरा नाहीये बिलकुल.
ओके. हा, बरोबर बरोबर बरोबर.
आणि माल एकदम सुका टाकेल, एकदम खळखळ आवाज आहे.
आणि एकदम सुका आहे एकदम. तुम्ही वाळवून ठेवलेलं आहे काय सगळं?
नाही नाही,
नाही,
इकडे ऊन येतो ना.
क्वांटिटी तशी मिळ, ऊन पण जास्त आहे आणि क्वालिटी येस, आणि क्वालिटी तशी मागवतो आपण.
ऊन जास्त आहे इकडे. राईट. एकदम कर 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 आवाज येतो कुरकुर. राईट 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 राईट.
जर चार पैसे जास्त देऊन मागवले ना तर असा माल येतो.
हा, बरोबर बरोबर
क्वालिटी जर माल आपण पैसे जास्त दिले तर असा माल येतो, एकदम साफ केलेला माल येतो.
बरोबर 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 बरोबर.
त्याच्यामध्ये खराब खराब खरा काडी कचरा पाळा वगैरे काही येत नाही.
कचरा नाही आहे.
फक्त जरा दोन पैसे जास्त देऊन माल मागवायचा.
बरोबर बरोबर.
ही काश्मीर फक्त कलर आणि तरी, हा
ही कलरसाठी वापरतात ना काश्मीरी?
कलर आणि तरी.
ही बघा,
फक्त कलर आणि तरी काश्मीरला तरी.
कलर आणि तरीसाठी काश्मीरी वापरतात.
त्या हा त्यातली ही दांडी तोडलेली काश्मीर आहे बघा.
राईट. अच्छा, ही बघा, ही दांडी कट आहे.
ही साडेपाचशे ही साडेपाचशे रुपये किलो आणि ही पाचशे रुपये किलो.
हा, ही पाचशे रुपये किलो.
हा दांडीवाली
अच्छा, दांडीवाली पाचशे रुपये आणि ही साडेपाचशे.
आणि दांडी तोडलेली साडेपाचशे रुपये किलो.
म्हणजे आपल्याकडे दोन्ही उपलब्ध आहेत आई?
दोन्ही माल आहे, दांडीवाला पण माल आहे, दांडी तोडलेला पण माल आहे.
दोन्ही दोन्ही उपलब्ध आहे. म्हणजे ज्याला जसं पाहिजे तसा तो घेऊ शकतो.
हो हो, ज्याला जसं पाहिजे तसं.
वा, खूप जागी मी पाहिलं ना, कुठे कुठे फक्त दांडी कटच भेटते.
नाही, दांडीवाला पण माल काही बायकांना की दांडी तोडायला वेळ नसतो.
राईट, वेळ नसते. राईट राईट right right right.
हा मग त्या जॉबवाले असतात त्यांना वेळ नसतं,
आणि पूर्वी कसं, पूर्वी दांडीवालेच यायच्या, आता सगळे दांडी तोडून देतात.
दांडीवालेच घ्यायचे, त्यांना वेळ असेल तर त्या त्या सीन
काही जणांना कसं आहे, दांडी तोडल्याशिवाय त्यांना मसाला झालासा वाटत.
मसाला केल्याचं समाधान नाही मिळत आहे असे.
हा, बरोबर बरोबर.
आणि जे सिनियर सिटीजन आहेत ना त्यांना दांडी तोडलेला माल नकोच असतं, त्यांना दांडीवालाच लावा हवं असतं जुने.
नकोच असत. बरोबर बरोबर. जुने पहा, जुने जुने लोक.
हा पण जे आता जॉबवाल्या जे जे लेडीज आहेत त्यांना तेवढा वेळ नाही आहे की तुम्ही दांडी तोडत बसणार घरी.
राईट राईट राईट. वेळ नाहीये. बरोबर बरोबर.
आणि ह्याच्यामधून कसं तुम्हाला मालाला वजन पण जास्त येतो, म्हणजे जेवढा मस मिरची घ्याल तेवढीच येते ह्या मिरचीमध्ये.
हा
ह्याच्यामध्ये दांडी दांडीचं वजन निघायला थोडासा थोडंसं कचरा पाळा पाचोला थोडंसं निघतो, तो वजन कमी होतं.
हा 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 दांडीचं वजन येतं, वजन येतं. Right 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 right. आणि दांडी काढणं पण एक मोठा टास्क आहे तो.
तसं ह्याच्यामध्ये नाही.
Right
tax आहे म्हणजे त्याचा जो चार्ज घेतात लेडीज आपल्याकडून जे तोडायला बायका आहेत तेवढंच चार्ज घेतो आपण, एक्स्ट्रा चार्ज घेत नाही त्याच्यामध्ये.
right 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 right. आणि संकेश्वरी?
संकेश्वरी आहे,
ही संकेश्वरी.
ही संकेश्वरी आहे, पण हिला रॅलिश म्हणतात, तिला तिचं नाव रॅलिश आहे.
अच्छा अच्छा. मग ही संकेश्वरीच्या नावाखाली रॅलिश विकली जाते,
ही संकेश्वरी नावाची नावाखाली रॅलिश विकली जाते, हिचं नाव आहे रॅलिश.
विकली जाते.
आणि संकेश्वरी दुसरी आहे, मी तुम्हाला दाखवते
हा, अच्छा. मग संकेश्वरीला मला वाटतं पूर्णपणे असा पीळ असतो ना?
दाखवते ती. ती ना एकदम पातळ असते आणि थोडा गुलाबी कलर असते.
राईट. हा, गुलाबी कलर असतो.
ही रॅलिश आहे, पण माल हिचा पण एकदम सुका डाग माल आहे, एकदम सुका माल आहे, एकदम सुका माल आहे.
बरोबर बरोबर बरोबर. हा माल, हा सुका माल आहे. बरोबर बरोबर. ही बघा, ही आहे ओरिजिनल, ही निपाणीची ना?
आणि ही ही ओरिजिनल संकेश्वरी. हा ही बघा एवढी लांब असते आणि एवढी पातळ असते.
ही बघा, हा ही बघा, बरोबर. ही बघा, लास्ट लास्ट पर्यंत याला अशी पीळ पण आहे बघा.
हिची साईज बघा, हा पीळ असते आणि ती साईज बघा एवढी लांब मिरची असते ही.
राईट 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 राईट.
ही ओरिजिनल संकेश्वरी ही सहाशे रुपये किलो आहे.
बरोबर, सहाशे रुपये किलो आहे.
हो सहाशे रुपये किलो.
राईट.
आणि ही जी आहे रॅलिश, ही जी संकेश्वरी म्हणून विकली जाते ही चारशे रुपये किलो आहे.
हा, चारशे रुपये किलो आहे.
हम्म
बघा मित्रांनो, या दोघांमध्ये ना फरक आहे.
आणि जे आपल्याला जर कळत नसेल तर यावरची पीळ बघू शकता, कलर बघू शकता आणि पातळ आहे.
आणि मेन म्हणजे ही पातळ असते आणि एकदम लांब असते, आपल्या बोटापेक्षा लांब असते.
राईट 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 राईट. आणि चवीसाठी ही टेस्टसाठी वापरली जाते.
हा, टेस्टसाठी संकेश्वरीने मसाल्याला टेस्ट येते.
राईट राईट. आणि स्पेशली मालवणी मसाल्यामध्ये पण, मालवणी.
मालवणीसाठी स्पेशली मालवणी मसाल्यामध्ये बनवतात, मच्छी करीसाठी ही वापरली जाते.
बरोबर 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 बरोबर.
अच्छा, त्याच्यासाठी ही वापरली जाते.
आणि या- याचा भाव काय सांगितलं तुम्ही?
सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो. ओके.
आणि ही जी आहे ही चारशे रुपये किलो, चारशे रुपये किलो.
हा, ही गुजरातची रेलिश आहे, ही चारशे रुपये किलो. बऱ्याच जणांना वाटतं की संकेश्वरी स्वस्त आहे चारशे रुपये, पण तुम्ही रेलिश घेत असता, पण आपल्याला न कळत आपण घेत असतो.
हा, त्याच्यामुळे त्याच्यामुळे हा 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 तो फरक असतोय
राईट.
मेन म्हणजे मसाल्यामध्ये कशी ती टाकली ना तर लाल होतो आणि ही टाकली तर थोडा सेंद्रिय कलर आहे.
की ओरिजिनल संक थोडस ऑरेंज, हा ऑरेंज कलर येतो हिच्याने, पण टेस्ट एक नंबर.
फिक्कट होईल पण चविष्ट असं चवीसाठी.
मेन मिरचीची साईज बघा कशी आहे,
अच्छा, हा बरोबर बरोबर. हे बघू शकता खूप लांब आहे आणि आणि पूर्ण पिळलेली आहे बघा शेवटपर्यंत.
खूप लांब आहे, पूर्ण पिळलेली. हा, ओरिजिनल संकेश्वरी आहे ही, ओरिजिनल संकेश्वरी निपाणीची.
वा, ओरिजिनल संकेश्वरी आहे वा, निपाणीची. बरोबर. मित्रांनो आता आपण मिरच्यांचे भाव पाहिले आणि आता आपण ना गरम मसाले पाहूया.
ओनियन फ्लेक्स पण मिळेल.
अच्छा, ऑनियन फ्लॅक्स.
ओनियन फ्लेक्स, सुका कांदा.
अच्छा अच्छा, बरिस्ता.
हा, दहा किलो सुकवलेला कांद्याचं एक किलो सुकवलेला कांदा मिळतो, दोनशे रुपये किलो.
हा, वा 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 वा. हे बिर्याणीसाठी.
येस, बिर्याणीसाठी किंवा मटन चिकनला जर ग्रेव्हीला घट्टपणा येण्यासाठी हे वापरलं जातं, बिर्याणीसाठी वापरलं जातं.
राईट राईट राईट.
दहा किलो कांदा सुकवून एक किलो कांदा झालेला आहे हा.
आणि राईट. आणि हा हा कसा पडतो?
ओनियन फ्लेक्स दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. अच्छा, वा, खूप सुंदर. आता आपण ताईंकडनं गरम मसाले पाहून घेऊया.
चिंच आहे आपल्याकडे, अलिबाग चिंच आहे, दोन हा दोनशे रुपये किलो, शंभर रुपयाची अर्धा किलो.
हे बघा चिंच सुद्धा आहे, अलिबागचं चिंच आहे, दोनशे रुपये किलो. वा. आपण या गरम मसाल्यामध्ये पण फसवणूक होते ताई?
गरम मसाल्याकडून पासून पण ओरिजिनल माल आहे सगळं. हे बघा जायफळ आहे, छान आहे बघा, जायफळची साईज बघा, एकदम छान आहे, मस्त आहे, क्लीन आहे एकदम.
अच्छा अच्छा. अरे हे जायफळ आहे बघा, वा. आणि क्लीन आहे, क्लीन आहे सर्व.
हा, हे लवंग दहा रुपयाला एक आहे, दहा ते पंधरा रुपये मोठा साईज आहे ही पंधरा रुपयाला जाते, छोटी साईज दहा रुपयाला जाते.
हा, हे कसं आहे जायफळ? दहा रुपयाला एक. अच्छा, हा, दहा रुपयाला एक.
हे बघा लवंग क्वालिटी बघा लवंगची, एक नंबर सुपर माल आहे, खूप छान आहे.
हे बघा लवंग बघा, वा वा, खूप सुंदर क्वालिटी आहे, बघू शकता मित्रांनो.
दाणा पण मोठा दाणा आहे आणि जसं जायफळचा जो हे लवंगचा जो नाक आहे तो नाक वगैरे तुटलेलं नाहीये, original आहे.
हे बघा, वा. हा हा, right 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 right. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आता तुम्ही एवढ्या वर्षापासून आहे म्हणून तुम्हाला ते माहिती आहे संपूर्ण.
हो हो
राईट. एखादा कस्टमर कसा वर्षातनं एकदाच येतो मसाला बनवताना आणि
बरोबर. हे बघा बडीसोप मध्ये बघा, खडा काळी कचरा काही नाहीये, प्युअर माल आहे बघा, एकदम क्लीन आहे, एकदम क्लीन आहे.
राईट राईट राईट, एकदम क्लीन आहे, क्लीन आहे. राईट राईट. आणि अशी बॉडी शॉप तुम्ही घ्या सुट्टी, कारण आपण पॅकेटमध्ये घेतो ना तर त्यामध्ये कचरा असतो, हा, कळत नाही आपल्याला.
पॅकेट त्याच्यामुळे कळत नाही आतमध्ये माल कसा असतो तो.
Correct correct.
हे जावंत्री जायफळचं फूल,
हा, जायफळचं फूल आहे, बरोबर बरोबर.
स्मेल घेऊन बघा हवा तर तुम्ही क्वालिटी बघा, सुगंधासाठी असतं हे जायफळचं फूल, सुगंधासाठी हे जायफळचं फूल.
हे सुगंधासाठी. राईट राईट राईट. बघा मसाल्याची सुगंध राहण्यासाठी. आणि हे कसं?
रुपये दहा ग्राम.
पंचावन्न रुपयाचं दहा ग्राम, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला तीस रुपये दहा ग्राम मला पण मिळेल, ते क्वालिटी प्रमाणे आहे, म्हणजे ते तुम्ही कमी क्वालिटीचं घ्याल तर मिळेल.
पंचावन्न रुपये दहा ग्राम. अच्छा, मिळेल. अच्छा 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 अच्छा. वा.
हे मायपत्री आहे, ह्याच्याने मसाल्याला तरी येते.
हा, हे मायपत्री. राईट, बरोबर.
हा वीस रुपये दहा ग्राम.
तरी
हा वीस रुपये दहा ग्राम.
दहा ग्राम.
अरे वा, आणि सगळं क्लीन केलेलं आहे.
सर्व क्लीन आहे. मालाची क्वालिटी आहे ना, ती क्वालिटी एक नंबर आहे.
हा, राईट राईट राईट. हे बघा वेलची, वेलची बघा.
वेलची एक नंबर सुपर वेलची आहे, एकदम छान आहे.
वा वा, खरंच खूप छान आहे.
चाळीस रुपये दहा ग्राम.
चार हजार रुपये किलो.
वा,
किलोचा भाव म्हटलं तर चार हजार रुपये किलो.
चार हजार रुपये किलो.
हो,
वा, आणि सर्व व्यवस्थित आहे, सर्व एकदम क्लीन.
एकदम क्लीन आहे. हे बघा खसखस बघा, खसखस मध्ये बघा खडा काडी कचरा काळा दाणा काही नाहीये, प्युअर आहे.
हे बघा खसखस बघा. वा वा, काही नाहीये, काही नाही आहे बघा.
आणि ह्याच्यामध्ये हे राजगिरा मिक्स असतं, तसं नाहीये, प्युअर खसखस आहे बघा.
अच्छा, ओके ओके. म्हणजे काय काय लोक राजगिरा मिक्स करून पण विकतात का?
मालाची क्वालिटी बघा. येस, राजगिरा मिक्स करून तुम्हाला
अच्छा
येतो ना तो पण.
खसखस दिली जाते, पण तसं नाही आहे.
अच्छा, ओके.
आपण भाजायला घेतली ना का ते उकळतो.
अच्छा, तेव्हा कळतं आपल्याला.
जास्त नाही पाहिजे.
हे हे कसं खसखस कशी आहे?
मिरी आहे. खसखस बावीस रुपये पण बावीस रुपये दहा ग्राम.
बावीस रुपये, बावीस रुपये दहा ग्राम. अच्छा,
दालचिनीची ही एक क्वालिटी आहे आणि ही एक क्वालिटी आहे.
हे बघा, ही दालचिनी आहे बघा.
दोन प्रकारच्या दालचिनी आहेत.
वा, अच्छा, दोन प्रकारचे आहे.
एक ही आहे,
वा, आणि मग यामध्ये कोणती वाली चांगली असते?
जी गिऱ्हाईकाला आवडते ती घेतो, पण खरं तर ही दालचिनी ओरिजिनल ही दालचिनी.
अच्छा, ओरिजिनल आहे. Right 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 right.
पण ही कसं क्लीनचं आणि मशीनला असं गोल बनवलेली असते, हा, त्याच्यामुळे तिथं थोडंसं तिखटपणा पूर्वी मिळतच नव्हती.
क्लीन केलेली आहे, पॉलिश करून दिली. हा, बरोबर बरोबर. आणि पूर्वी मला वाटतं ही मिळायचीच नाही, हीच मिळायची.
तीच मिळायची जास्त.
हा, हीच मिळायची. राईट.
आणि राई बघा, या राईने मसाल्याला तरी येते.
आणि दालचिनी कशी आहे ताई?
दालचिनी
दालचिनी ती आठ रुपये शंभर ग्राम, आपला
आठ रुपये शंभर,
ही दहा ग्राम
दहा ग्राम.
आठ रुपये, आठ रुपये दहा ग्राम.
हा.
अच्छा, ही पंधरा रुपये दहा ग्राम.
आणि ती पंधरा रुपये दहा ग्राम.
अच्छा,
आता हे बघा, हिच्याने
हे बघा.
स्पेशल
ओरिजिनल ही
वा,
मसाल्याची राई आहे.
स्पेशली ना मसाल्यासाठी राई आहे. ह्या ह्या राईने तरी येते मालाला, मिरचीला मसाल्याला आहे ना तरी येते.
अरे वा वा. हा, तरी येते.
हा, ही आपण जी डाळीला फोडणीला टाकतो ती राई नाहीये, हिच्याने तरी येते, स्पेशल
राईट राईट राईट. ही मसाल्यासाठी स्पेशल गाई आहे.
स्पेशल
मसाल्यासाठी आहे.
अच्छा, कारण खूप जागी काय करतात, अं, जर मिरच्या स्वस्त देतात तर मसाल्यामध्ये कुठेतरी थोडीशी गडबड करतात किंवा असं काही त- हा, असं
मसाल्याची राई आहे. वीस रुपये पन्नास ग्राम. ते करायला लागतेच ना.
हे बघा,
करावं लागतं त्यांना.
हे बघा, ओरिजिनल
हा,
शहाजीरा.
शहाजिरा आहे, ह्याच्यात मिक्सिंग काहीच नाहीये.
शहाजीबाई, शहाजीबाई.
काही जण मिक्स करतात आपला साधा जिरा, तसं नाहीये.
बरोबर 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 बरोबर. आणि मी आताच अं, बातम्यामध्ये सुद्धा पाहिलेलं की अं, शहाजिरामध्ये ते डुप्लिकेट आलेलं, कलर होता.
डुप्लिकेट आलेलं कलर आलाय, पुन्हा आपला साधा जिरा मिक्स करतात, तसं पण नाहीये.
Right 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 right. ते पाण्यात टाकून बघितलं तर कळलं की कलरनी पाण्याचा कलरच चेंज झाला.
पाण्यात टाकून खाली डुबतं ते.
बरोबर.
हे बघा, ओरिजिनल मिरी आहे, याच्यामध्ये पपईचा बी मिक्सिंग नाहीये, ओरिजिनल मिरी आहे बघा, ओरिजिनल मिरी.
वा वा वा. मिरी आहे बघा, ओरिजिनल आहे बघा सर्व काय
आणि पोकळ दाणा एक पण नाहीये, भरीव
बघा.
मला
दाणा आहे, सगळं भरीव दाणा आहे बघा.
वा, खूप छान.
मालाची क्वालिटी बघा, पैसा उन्नीस बीस इकडे तिकडे होईलच, उन्नीस बीस पैशाच्या बाबतीत इकडे तिकडे होईल, पण क्वालिटी बघा, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही बिलकुल.
हा, मालाची क्वालिटी एक नंबर आहे. बरोबर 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 बरोबर.
दगडफूल बघा, एकदम क्लीन आहे.
हे बघा, हे बघा, राईट. हे सर्व गरम गरम मसाला एकदम छान आहे, एकदम क्लीन आहे.
सर्व गरम मसाले एकदम छान आहे.
हे बघा, खूप छान आहे बघा.
मसाले वेलचीची पण साईज बघा, मसाले वेलची
सस्ते.
हा,
साईज पण मोठी आहे एकदम.
कोणते पाहिजे दांडी पाहिजे?
राईट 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 खूप मोठी साईज आहे, राईट.
नाही, तेच म्हणजे असे दांडीवाली पाहिजे का दांडी
आणि आपल्याकडे हळद पण आहे ना?
हळद पण आहे, सेलम हळद आहे, सेलमची हळद टॉप.
हा, ती अं, कोणती हळद आहे? सेलम, हा, टॉप वाली, टॉप वाली. ही बघा, ही बघा.
ही बघा, याच्यामध्ये पॉलिशचा फरक आहे. ही आहे दोनशे ऐंशी रुपये किलो, थोडी कमी पॉलिश आहे आणि साईज पण थोडी छोटी आहे.
हा, अच्छा.
ही आहे दोनशे साठ रुपये किलो.
हा, दोनशे साठ. अच्छा
ही पण दोनशे साठ वालीच आहे, थोडस साईज आणि पॉलिश मध्ये फरक आहे.
अच्छा, फरक आहे बस. अच्छा, तिन्ही पण सेलम आहे, म्हणजे राजापूरची नाही, सेलम.
आणि तिन्ही पण सेलम हळद आहे, तिन्ही सेलम हळद नाही, राजापूरची नाही.
अच्छा, ओके.
हा बघा धना,
हा धना बघा, इंदोरी धना आहे का?
स्पेशल इंदुरी धना मसाल्यासाठी वापरलं जातं.
हा, इंदोरी धना आहे बघा, हे बघा, इन
बघ, ह्याच्यात पण खडा काडी कचरा तुम्हाला काही मिळणार नाही.
हे बघा,
प्युअर धणा आहे की धणाच, एकदम छान आहे, बेस्ट क्वालिटी आहे, खराब काही नाहीये, एकदम क्लीन आहे.
बघा, वा, खरंच खूप छान आहे, म्हणजे एकदम क्लीन आहे.
तुम्हाला घरी जाऊन निवडायची सुद्धा गरज नाहीये, एकदम साफ माल आहे,
Right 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 right. खूप सुंदर, म्हणजे गरम मसाला जो आहे ना व्यवस्थित आहे, म्हणजे एकदम क्लीन वगैरे आहे सर्व.
बेस्ट क्वालिटी आहे, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाहीये बिलकुल.
आणि अं, ती अं, ही हिंग मसाला खराब न होण्यासाठी ठेवतात.
हा खड मसाल्यामध्ये खराब होऊ नये म्हणून मसाल्यामध्ये वापरलं जातं हा हिंग.
Right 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 मसाला खराब न होण्यासाठी हिंग ठेवला जातो.
खराब होणार, हा खराब होऊ नये म्हणून आपण हिंग ठेवतो.
हे बघा, त्रिफळ बघा.
स्मेल बघा, याचं तुम्हाला जे बरणीतून काढल्यावर तुम्हाला स्मेल आला असेल तर आता बघा कसं एकदम क्वालिटी एक नंबर आहे, सुपर सुपर आहे,
अरे वा वा वा. हा, right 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 राईट. खूप छान आहे क्वालिटी तर एक नंबरच आहे तुमच्याकडे. वा, नो डाऊट. तुमचा मसाला जो आहे तो फुकट नाही गेला पाहिजे, बनला पाहिजे आणि चार जणांना तुम्ही सांगितलं पाहिजे की बाबा या दुकानातून येऊन घ्या.
शंभर टक्केची गॅरंटी. अगदी अगदी. हे बघा मेथी बघा, काही खडा काळी कचरा काही नाही, एकदम क्लीन माल आहे, साफ केलेलंच आहे एकदम,
हे बघा मेथी बघा, बरोबर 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 बरोबर. हे बघा, वा, खूप क्लीन आहे बघा.
एकदम क्लीन. सर्व माल एकदम साफ स्वच्छ आहे.
वा, खूप छान.
गिरायकाला घरी जाऊन साफ करण्याची गरजच नाही आहे की घरी जायला पाहिजे साफ करायला पाहिजे, असं कुठलंच माल नाहीये, सगळं एकदम.
हा, सर्व एकदम क्लीन ठेवलेलं आहे. मित्रांनो, आता आपण या शॉपमध्ये आलेलो ना, इकडे आपल्याला एक कस्टमर पाहायला मिळाले, तर आपण कस्टमर कडनं आपण डायरेक्ट रिव्ह्यू घेऊया. तर ताई, आपलं नाव काय?
माझं नाव निलिमा नारायण पराडकर.
अच्छा, आपण कुठून आलात?
मी कांजूरमार्गवरून आली आहे.
अच्छा, कांजूरमार्गहून एवढ्या लांबून आलात, वा.
हा हा, खूप छान मसाला.
अच्छा, मग तुम
आता बघितलं त्यांच्याकडे मी खसखस, बडीशेप, काळा मिरी जे आहे ना ते एकदम स्ट्रॉंग आहे.
हा हा अच्छा, मग तुम्ही आपण काय काय घेतलं आता, काय खरेदी केलं?
हा, छान आहे. आता मी अं, मी दोन प्रकारच्या मिर तीन प्रकारच्या मिरच्या घेतल्या.
अच्छा
का काश्मीरी पण मिरची घेतली, आणखीन अं, बेडकी मिरची घेतली.
अच्छा, ओके.
खूप छान आहे मिरची.
आणि आपण आता कोणता मसाला बनवणार?
आता आम्ही मालवणी मसाला बनवणार, मालवणी मसाला.
मालवणी मसाला. आपलं गाव कोणतं ताई?
माझं गाव अं, म्हणजे माहेर माझं आहे देवगड कट्ट्यावर.
देवगड.
हा, कट्टा.
अच्छा, मी पण देवगडचाच आहे.
आणि सासर माझं विजयदुर्गला.
अच्छा, विजयदुर्ग आणि देवगड.
विजयदुर्ग मनसे मनसे.
कांजूर मार्गला राहतात आता.
तर मित्रांनो, आपलेच गाववालेच भेटलेले आहे आपल्याला. <laughs> तर बघा वाटलं तर तुम्ही काय सांगाल या दुकानाबद्दल लोकांना येण्यासाठी?
म्हणजे दुकानात म्हणजे खूप छान माल आहे, म्हणजे खसखस, बडीशेप, काळा मिरी, लवंग, दालचिनी खूप छान आहे, क्वालिटीमध्ये आहे.
राईट
छान म्हणण्यापेक्षा ते क्वालिटीमध्ये आहे.
राईट, क्वालिटी आहे, राईट, ती महत्वाची आहे.
हा, क्वालिटी आहे. हा, आणि वास मी घेऊन बघितला प्रत्येक मसाल्याचा, पण छान आहे खूप.
राईट. अच्छा, हा, राईट राईट. आपल्या मालवणी मसाल्यामध्ये जसं गरम मसाल्याचं प्रमाण जास्त असतं असं.
प्रमाण जास्त आहे आमच्याकडे. काळं मिरी, खसखस, बडीशेप, लवंग, दालचिनी खूप छान, म्हणजे जास्त घालतो आम्ही.
बरोबर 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 बरोबर
हा, आणि मसाला वेलची आणि ती हिरवी वेलची असते ना, ती घालतो.
बरोबर बरोबर.
खूप छान, म्हणजे वास येतो त्याचा.
हा, वास येतो आणि तो टिकतो पण आपला पूर्ण वर्षभरासाठी.
आणि आम्ही आम्ही मालवणी जेवण जर बनवलं ना, तर आजूबाजूचे चार घरातले चांगला वास येतो म्हणून आमच्याकडे येतात विचारायला.
हा. अरे वा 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 वा
हा, खूप छान वास आहे. हा, आणि इथे आल्यामुळे काय केलं ताईने, आता मला थोडे पैसे कमी केले.
वा. अरे वा, अजून काय
त्या
मग कमी केले.
पाहिजे? वा.
हा
एवढ्या लांबून आलायत त्याच्यामुळे मी त्यांना कन्सेशन
हा, एवढं
हा, तर आम्ही दरवर्षी इथे
दिले. तर त्या
कन्सेशन पण दिलं.
येणार आणि
माझ्यासाठी जर त्या कांजूरमार्ग वरून जर पनवेलला येऊ शकतायत माझ्यासाठी, तर मी त्यांना कन्सेशन दिले थोडं.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, कन्सेशन दिला. तुम्ही पण या, म्हणजे तुम्हाला पण कन्सेशन मिळेल.
वा वा वा, खूप खूप धन्यवाद ताई.
हा, खूप छान. आणि अजूनही व गरम मसाल्याचा वास धमधमतोय नुसता.
वा.
माल आहे सगळं आपल्याकडे गिऱ्हाईकाची.
त्याची क्वालिटी एक नंबर आहे. जायफळ वगैरे आहे ना, ते असं ठसठशीत आहे.
हा, क्वालिटी आहे.
हा, क्वालिटी आहे, एकदम क्वालिटी आहे.
राईट राईट. आणि जुनी माणसं आहेत मित्रांनो, तर त्यांना कसं असं बघताच कळतं. राईट.
संपूर्ण भारतामध्ये जर तुम्ही बघितलात ना, तर आमचं मालवणी जेवण आहे ते एक नंबर आहे.
हा, एक नंबर. वा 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 वा.
मच्छी कढी, मच्छी फ्राय, मच्छी कोकण आपलं जसं आहे.
खूप खूप धन्यवाद ताई, thank you. आपले जे व्ह्युअर्स येतील त्यांना माहीत नसेल की एक किलो मागे किंवा पाच किलो मसाला बनवायचा असेल तर त्यांच्याकडे कधी कधी लिस्ट नसते, तर आपण काय सजेस्ट
हे नुसती मिरचीवाले तुम्हाला पाचशे तीस रुपयाला आहे.
मी मी लिस्ट प्रमाणे देऊ शकते.
कराल आपण?
मला माहिती आहे की मालवणी मसाला, आगरी कोळी मसाला कसं
अच्छा, हा,
आणि गरम मसाला महाग आहे ना.
बनवायचं.
अच्छा,
तुम्हाला फक्त किती तिखट खाता ते मला सांगा, की
दीड किलो
हा,
जास्त
गरम मसाला येईल
राईट
तिखट, कमी तिखट, त्याप्रमाणे मी तुम्हाला मिरची आणि मसाल्याचं प्रमाण देऊ
राईट
मसाला बाराशे
शकते.
राईट.
रुपये किलो.
हा,
मला मालवणी मसाला येतो, आगरी कोळी मसाला बनवते, ते सगळ्या प्रकारचे मसाले
पण हे सर्व बावीस वस्तू तुम्हाला अलग अलग
सगळ्या प्रकारचे मसाले आणि लिस्ट पण आपल्याकडे आहे.
बनवता येतात. लिस्ट पण माझ्याकडे अवेलेबल आहे, सर्व आहे
अच्छा,
बाराशे.
माझ्याकडे लिस्ट आहे.
ओके. हे बघा,
तुम्ही सांगाल त्याप्रमाणे माझ्याकडे लिस्ट तयार आहे.
हे बघा,
घरात दाखवून
तुम्हाला
हे बघा,
पाहिजे तर तुम्हाला हजार
प्रमाणामध्ये सगळं लिहून दिलं जाईल.
वा, हे बघा.
तुम्ही फक्त मसाला किती तिखट खाताय एवढं मला सांगायचं, कमी तिखट, जास्त तिखट, त्याप्रमाणे आपण मिरच्या मिरच्या येस येस हा मिरच्या कमी जास्त करून आपण ते देऊ शकतो.
हा, ते म्हणजे सांगायचे. राईट. मग त्यानुसार आपण लवंगी त्यामध्ये ऍड करू की नाही करू त्यानुसार. अच्छा अच्छा अच्छा.
तुम्ही ज्या चवीचा मसाला खाता त्या चवीचं सांगा, मी तसं बनवून देईन तुम्हाला.
मग आता, अच्छा, मग आता मालवणी मसाला जर कुणाला बनवायचा असेल तर त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या मिरच्या इन्क्लूड होतात?
मालवणीला बेडकी, बेडकी मिरची, संकेश्वरी मिरची आणि पांढरी मिरची आणि लवंगी मिरची, ह्या चार प्रकारच्या मिरच्या मालवणीमध्ये असतात.
हा, अच्छा, या चार प्रकारच्या मिरच्या आणि गरम सामान थोडं जास्त प्रमाणात.
गरम सामान गरम सामानमध्ये हे जास्त असते, बडीशोप जास्त असते, मिरी लवंग जास्त असते.
हा, बडीशॉप जास्त असते. राईट राईट राईट. आणि
चार पाच वस्तू अशा असतात मालवणीमध्ये त्या जास्त असतात आणि आगरी कोळीमध्ये त्या थोड्या कमी असतात.
राईट राईट, कमी असतात. राईट.
हम्म हम्म हम्म.
आणि आता जसं मालवणी मसाला जर बनवायचा असेल पाच किलो तरी अंदाजे किती किंमत होईल, एक अंदाजे?
साडेचार हजारापर्यंत होऊन जातं आणि आगरी कोळी मसाला चार हजारापर्यंत होऊन जातो.
साडेचार हजारापर्यंत, चार हजारापर्यंत. आणि आगरी कोळी मसाल्यामध्ये आता कोणकोणते मिरच्या इन्क्लूड होतात?
हो हो. लवंगी, पांढरी, बेडकी, काश्मीरी, संकेश्वरी आणि त्यांच्यामध्ये मेन असते ती मिरची रेशमपट्टी, सिमलापट्टी.
हा, अच्छा
त्या ग्रे मिरचीमुळे रस्स्याला घट्टपणा येतो, भाजीला पाणी सुटत नाही.
अच्छा, घट्टपणा येतो.
ती आगरी कोळीमध्ये असतेच असते मिरची.
अच्छा
एखाद्या वेळी मालवणीमध्ये घेत नाही, पण आगरी कोळीमध्ये ती ती ॲड असतेच.
अच्छा, आगरी कोळीमध्ये ती ऍड होते. अच्छा अच्छा.
हां,
आणि आपला जो घाटावरचा मसाला असतो, जसं कोल्हापुरी, तसं कांदा खोबरा असतो, राईट?
त्याच्यामध्ये कांदा खोबरा असतो, त्याच्यामध्ये बेडकी, लवंगी मिरची जास्त असते.
आणि त्यामध्ये बडीशॉप नसते हा, बरोबर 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 बरोबर.
बडीशोप नाही आवडत त्यांना, लोक खातच नाहीत ते लोक बडीशोप ह्याच्यामध्ये घाटी मसाल्यामध्ये. आणि त्यांची लवंगी जास्त असते. पाच किलोचा जर मसाला घ्यायचा असेल त्यांना तर ते चार किलो लवंगी घेतात, एवढं तिखट खातात ते, कारण की त्यांच्यामध्ये कांदा असतो, खोबरा असतो, लसूण असतो, मसाला वाढतो त्यांचा, भरपूर मसाला होतो.
हा, अच्छा अच्छा. कांदा खोबरा आणि आणि मसाला पण वाढतो तो- वाढतो त्यांचा मसाला वाढतो, राईट. आणि त्यांची किती किती किंमत होईल तरी अंदाजे पाच किलो जर चार हजार
ते चार हजारापर्यंत होऊन जातं, पण त्याच्यामध्ये खोबरं आणि याचे पैसे एक्स्ट्रा लागतात.
एक्स्ट्रा लागते. आणि आपल्याकडे ते मिळतं सुकं खोबरं पण आहे ना?
हा, कांदा, सुकं खोबरं पण मिळतं.
सुकं खोबरं आहे ना?
हो आहे
अच्छा अच्छा. हा, हे बघा, सुकं खोबरं सुद्धा आहे, म्हणजे सर्वच आहे ताईंकडे.
आहे, एकशे सर्व आहे.
Right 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 right.
हा, ओनियन flakes आहे, सर्व आहे.
Onion flakes सुद्धा आहे, सुकं खोबरं आहे, सर्व ए टू झेड आहे. आणि आता ताई, मसाला बनवण्यानंतर खूप जण म्हणतात की नंतर त्याला मेंटेन कसं करायचं, ठेवायचं, आता वर्षभर ठेवायचं असेल तर त्याबद्दल तुम्ही काय टिप्स द्याल की काय सांगाल?
त्याच्यामध्ये हा जो तुम्ही दळता तेव्हा मसाला दळून आणता तेव्हा ते दळायला हा हिंग घालायचं नाही.
हा हा, अच्छा, आतमध्ये घालायचं नाही.
हा, मसाला दळायला द्यायचं नाही.
अच्छा, हा
तर कांडपमध्ये जेव्हा तुम्ही दळता मसाला तेव्हा देऊ शकता तळून, पण जर बाकीचा जो मसाला तुम्ही चक्कीमध्ये करता त्याच्यात द्यायचं नाही.
हा, देऊ शकता.
त्याच्यामध्ये हा जो मसाला तुम्ही पॅकिंग करता त्याच्यामध्ये एक एक दोन दोन खडे खाली वरती मध्ये तसा ठेवून द्यायचं आणि मसाला व्यवस्थित पॅक करायचं आणि ठेवून द्यायचं.
अच्छा, खाली वर ठेवायचं. अच्छा, हा
वर्षभर राहतो, काही खराब होत नाही. आणि मसाला खराब होऊ नये म्हणून तुम्ही ओरिजिनल काश्मीरी मिरची वापरा, वर्षभर कलर अजिबात उतरत नाही जर तुमची ओरिजिनल काश्मीरी असेल तर.
हा, अच्छा अच्छा अच्छा. आणि जसं वेळेनुसार मी असंही ऐकलं की मसाला जो आहे तो तिखटपणा जो आहे तो थोडा कमी होत जातो, तर ही गोष्ट खरी आहे का? की त्यासाठी लवंगी टाकणं?
नाही, तिखट जर तुमचं जर ओरिजिनल सगळं माल असेल तर नाही होत.
हा, तर नाही होत.
माझ्याकडे असे बऱ्यापैकी कस्टमर आहेत, त्यांचं वर्ष वर्ष दोन दोन वर्ष मसाला खराब होत नाही, कलर उतरत नाही.
अच्छा, ओके, अच्छा,
त्याच्यासाठी मेन म्हणजे आपण जो मसाला तुम्हाला मिरची देतो ते ओरिजिनल देतो, लवंगी ओरिजिनल ओरिजिनल लवंगी देतो, काश्मीरी ओरिजिनल देतो, त्याच्यामुळे तुमचा कलर बिलकुल उतरत नाही, तिखटपणा उतरत नाही.
ती ओरिजिनल घेतली पाहिजे. राईट राईट राईट,
ओरिजिनलवर तुमचं भर आहे की जेवढं तुम्ही ओरिजिनल माल द्याल तेवढं तुमचं टिकेल मसाला.
हा, राईट.
हे
आणि एकदम थंड जागी वगैरे असं ठेवा, म्हणजे ऊन वगैरे.
हा, प्लास्टिक पिशवी.
हा, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये एक एक किलो पॅकिंग करून ठेवायचं किंवा अर्धा किलो एक एक किलो पॅकिंग करून ठेवायचं.
हा, ठेवायचं, पॅकिंग करून ठेवायचं.
त्याच्यामध्ये हा खड्याचं हिंग टाकायचे, एक दोन खडे, आणि पॅक करून ठेवायचं.
हा,
काही खराब होत नाही मसाला.
अच्छा अच्छा,
मिरचीला दोन दिवस ऊन द्यायचं, एक ते दोन दिवस ऊन द्यायचं मिरचीला, दांडी तोडून ऊन द्यायचं दोन दिवस.
ओके, हा
आणि सामान सगळं बारीक गॅसवर भाजून घ्यायचं.
हा
भाज सामान जो आहे गरम मसाले ते करपवायचे नाही, बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आणि दळल्याच्या नंतर हिंग टाकायचं त्याच्यात.
हा हा,
ह्या हिंगामुळे तुमचा मसाला खराब होत नाही.
खराब होत नाही.
हम्म.
दळून झाल्यानंतर प्लास्टिक पिशवीवर गा गार करायचा.
अच्छा, मग हे काही पूर्ण पॅक करून गार करायचं.
आज हा हा गार
अच्छा,
नाही, पॅक करायचा नाही.
करायचं.
दळून आणला ना का प्लास्टिक पिशवीवर गार गार करायचा.
हा, अच्छा अच्छा अच्छा.
असं कागदवर जर
आणि
थोडा थंड झाला ना,
तुम्ही थंड करायला पेपरवर जर ठेवलं ना पेपरचं, तर त्याचा कलर निघून जातो, मसाल्याची
हा हा.
तरी निघून जाते.
अच्छा.
तरी निघून जाते सगळी.
Okay okay.
तो तो थंड करायला ठेवाल मसाला तेव्हा असं प्लॅस्टिकच्या पिशवीवर थंड करायला ठेवायचं.
हा.
असं जर पेपरवर थंड कराल तर त्याची तरी सगळी निघून जाते,
अच्छा, ओके. निघून जाते. राईट राईट. त्याला ते चिकटते.
चिकटते तरी. त्याच्यामुळे थंड करताना असं प्लॅस्टिकच्या पेपरवर थंड करायचं, प्लॅस्टिकच्या पिशवीवर, आणि मग पॅकिंग करायचं.
Right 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 राईट. म्हणजे एक एक किलोचे असे वेगवेगळे पॅकिंग करायचे आणि एकदम जिथे ऊन वगैरे जास्त येत नाही अशा जागी एकदम थंड ठिकाणी असं ठेवायचं, म्हणजे तो जास्त काळ व्यवस्थित राहील.
हा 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 एक किलो अर्धा किलो तुम्हाला महिन्याला जसं लागतं तसं, हा अशा ठिकाणी ठेवून द्यायचं. हो हो हो, टिकून राहतं.
की आता मी सर्वीकडे पाहतोय की सगळे बोलतायत की या वर्षी मिरचीचे भाव घसरले, तर ही गोष्ट खरी आहे का?
आहे काय
आहे खरी, पण ओरिजिनल जी मिरची आहे, जी एक नंबर क्वालिटीची मिरची आहे, तिचा भाव कमी झालेला नाहीये.
हा. राईट राईट.
ती जी दोनशे रुपये किलो जी मिरची आली आता बऱ्यापैकी तुम्ही व्हिडिओ बघितले असालच, तर ती दोनशे रुपये किलो मिरची जी आहे ती ओली आहे आणि गुजरात बेडकी मिरची आहे ती, तिला रेट नाहीये, काहीही रेट नाही, क्वालिटी नाहीये तिला, त्याच्यामुळे ती थोडीशी स्वस्त आहे.
बरोबर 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 बरोबर. अच्छा.
ती केमिकलच्या पाण्यामध्ये बुडवून तुम्हाला लाल कलर देऊन ती तयार होऊन जाते की एकदम छान.
करेक्ट करेक्ट करेक्ट. हे पण मी काही व्हिडिओ पाहिले सोशल मीडियावरती.
हा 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 ती त्या मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसले असेल, जे मागची जी मिरची आहे ती खराब आहे, तीच मिरची तुम्ही पाण्यामध्ये बुडेल की ताजी एकदम झालेली आहे.
Right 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 correct correct right right right
तो केमिकलचं पाणी आहे, केमिकलमुळे ती मिरची चांगली एकदम फ्रेश वाटते.
right right right
पण ही सगळी मिर खराब मिरची आहे, ती केमिकलच्या कलरची मिरची आहे, ती तुम्ही वापरू नका.
right. नका. राईट, कारण हे पोटात जाणारा एक घटक आहे आपलं मसाला.
हा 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 जर आपल्याला खायचंच आहे आणि आपल्यालाच खायचं तर चांगल्याच क्वालिटीची खायचं.
राईट. चांगल्याच क्वालिटी. हे काय मार्केटचे कपडे नाही आहेत जे आपण घेतले.
हा मार्केटचे कपडा, साधा कपडा आपण घातला एक दोन महिने घातला तर फेकून देऊ शकतो, म्हणजे आपल्याला खायचं आहे, खाण्यामध्ये कॉम्प्रोमाइज नाही करायचं.
राईट. बरोबर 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 बरोबर. यामध्ये एक
असं
मेन म्हणजे
चांगली क्वालिटी असणं
एक चांगली
ते टिकणार पण नाही मसाला.
खूप गरजेचं आहे. बरोबर बरोबर.
त्या मी
कारण काही लोक कसं पैशासाठी काहीही करतायत, त्यामध्ये मिरच्यांना कलर दिला जातोय, जिरामध्ये जिऱ्यामध्ये फसवणूक
हां, नाही या वर्षी का
जिऱ्यामध्ये पण, जिऱ्यामध्ये बघितलं तुम्ही एकदम क्वालिटी चांगली आणि Company branded माल आहे, कसाही माल नाहीये, कंपनी ब्रँडेड माल आहे, कसाही माल नाहीये की तुम्हाला कसंही दिलं जाईल असं नाहीये.
होते. Right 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 right. Company ब्रँडेड माल आहे. बरोबर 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 बरोबर.
आपण क्वालिटीची शंभर टक्के गॅरंटी देणार.
एखादा व्ह्युअर्स, एखादा कस्टमर जेव्हा आम्ही व्हिडिओ बनवतो आणि त्यानंतर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आम्हाला भरपूर सारे असे कॉमेंट येतात, त्यामध्ये विविध असे कॉमेंट येतात की आम्ही या दुकानात गेलो इकडे कमी होतं, इकडे जास्त आहे, इकडे कमी आहे. तर आता जेव्हा आपण एखाद्या मार्केटमध्ये जातो तेव्हा प्रत्येक दुकानामध्ये वेगवेगळे भाव असतात. त्याचं मुख्य कारण हेच आहे की क्वालिटी.
क्वालिटी क्वालिटी त्याचं मुख्य
बरोबर, क्वालिटी.
क्वालिटी आणि कमी जास्त भाव होतात.
कारण क्वालिटी. शिवाय तुम्ही जर एखादी वस्तू जास्त घेतली तर आम्हाला कमी करायला परवडतं.
हा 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 जास्त घेतलं तर कमी होतो रेट, प्राइस कमी होईल.
जर तुम्ही हा जर तुम्ही जर तुम्ही एखादा किलोचा भाव विचारता आणि जर पाव किलो घेणार तर ते मला त्या परवडणार नाही की किलोच्या भावात द्यायला.
बरोबर बरोबर, परवडणार नाही. बरोबर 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 बरोबर
त्याच्यात तुमची क्वांटिटी आहे, जर तुम्ही जास्त क्वांटिटी घेताय तर मला कमी करायला नक्की परवडतं.
आता हळद वेळात कसं आता भाव थोडे वाढत वाढत
बरोबर बरोबर.
हळद यावर्षी
चालले.
वाढत चालले.
हळदीचं पीक कमी असल्यामुळे थोडंसं रेट जास्त आहे हळदीचं,
राईट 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 राईट.
नाही तर काय काय जण काय बोलतात, व्हिडिओ वेळा वेळेला ह्या भाव सांगितला, आता हा भाव का घेता?
दोनशे चाळीस होतं गेल्या वर्षी पण
हा
आज व्हिडिओ काढले, आज माझ्याकडे दोनशे ऐंशी आहे, दोनशे साठ आहे, पण जर अजून आठ दिवसांनी जर भाव वाढले तुम्ही काहीच करू शकत नाही.
हा तर काही नाही करू शकत. बरोबर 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 बरोबर.
भाव वाढलं तर मी वाढून देणार आहे, असं आहे.
या छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे ताईंनी खूप खूप उपयुक्त अशी माहिती दिली. तर ताई, इकडे येण्यासाठी पत्ता काय असेल इथे एक्झॅक्ट?
अं, मिरची गल्ली, पनवेल, ओल्ड पनवेल, मिरची गल्ली.
हा
आणि आपलं दुकान गोपाळ कृष्ण मंदिराच्या समोर आहे.
श्रीकृष्ण.
हा हे बघा, गोपाळ कृष्ण मंदिर आहे.
हे गोपाळ कृष्ण मंदिर, त्याच्या समोर आपलं दुकान आहे.
राईट राईट. आणि ताई, आपला नंबर सांगू शकाल का आपण?
Seven nine triple zero five six zero one seven. तुमचा नंबर सांगा.
अच्छा,
Eight seven six seven one four nine zero seven nine.
वा. आणि जाता जाता तुम्ही आमच्या व्ह्युअर्सला काय सांगाल?
सगळ्यांनी मिरची घ्यायला, मसाला घ्यायला आमच्याकडेच या. आम्ही तुम्हाला वर्षभराची शंभर टक्क्याची गॅरंटी देऊ की कलर कमी होणार नाही.
आहे बरोबर.
आणि हा हा जर व्हिडिओ तुम्ही बघून आला तर तुम्हाला कन्सेशन मध्ये शंभर टक्के देणार.
वा, तर ताईंनी खूप छानपैकी सांगितलं. मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव घ्या, Konkani Indian एक प्रवास, आणि ताईंकडनं तुम्ही डिस्काउंट घ्या. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, डिस्काउंट म्हणजे एकदम असा कमी नसणार तो, कारण काय आहे की माझा व्हिडिओ बनवण्याचा मोटो पण तोच असतो की क्वालिटी असणं खूप गरजेचं आहे, है ना?
नक्कीच नक्कीच, अगदी अगदी बरोबर. तुमची क्वालिटी महत्वाची आहे.
क्वालिटी असणं खूप गरजेचं आहे, कारण जर तुम्ही तुम्हाला जर उपयुक्त झाला हा व्हिडिओ पाहून जर तुम्ही आला, मसाला जर तुम्हाला आवडला तर तुम्ही दरवर्षी याल.
आणि आम्ही हा जो व्यवसाय आत्ता करत नाही, आमचा पन्नास साठ वर्षापासून हाच व्यवसाय आहे, मिरचीचाच व्यवसाय.
राईट, हाच व्यवसाय आहे. राईट राईट
आम्ही ह्या व्यवसायात नवीन नाही आहोत.
राईट.
आम्ही आम्हाला सगळ्या प्रकारचे मसाले बनवता येतात. त्याप्रमाणे तुम्हाला जशी ऑर्डर असेल तसं मसाला.
बनवता येतात. राईट राईट,
आणि मी मसाला, आगरी कोळी मसाला तुम्हाला बनवून पण देते.
बनवून पण देता.
हो,
आणि आपल्या हे जे मिरच्या आहेत सगळे साऊथवरनं डायरेक्ट येतात ना, आपण सगळे आंध्रा साऊथवरनं डायरेक्ट.
हा, आंध्र साऊथ वरून माल येतो आपल्याकडे.
आणि आता जसं मसाला बनवतात तर इथे भाजणं किंवा दळणं किंवा कांडप असं काही इथे आहे का?
इथे कांडप तुम्हाला न्यू पनवेलला आहे, शिवा कॉम्प्लेक्सला.
हा, न्यू पनवेल आहे. अच्छा अच्छा, मशीन आहे.
आणि मशीन आहे इथे पनवेलमध्ये, मशिनरी आहे.
Okay okay.
हो,
आणि त्यामध्ये तुम्ही काय ऍडवाइस करा, मसाल्यामध्ये गट होते का कांड कांडपमध्ये किंवा नॅचरल गट मध्ये?
मसाल्यामध्ये ते ते नॅचरल घट आहे, कांडपमध्ये घट नाहीये.
गट नाही आहेत.
पण चक्कीमधली घट येते, ती नॅचरल घट आहे.
अच्छा, चक्कीमध्ये गट येतात.
ती जेव्हा मसाला दळला जातो तेव्हा आपला मसाला तो थोडासा चक्कीला चिकटलो चिकट चिकटला जातो, त्याच्यामुळे किलो मागे वीस तीस ग्रॅमची घट शंभर टक्के आहे.
अच्छा, हा, राईट राईट. शंभर टक्के घट येते.
हा, परत आपल्याकडून मिरची घेते, त्याच्या उन्हामध्ये तुम्ही सुकवता, उन्हामध्ये सुकवल्याच्या नंतर ती घट येते.
हा, राईट,
परत तुम्ही दांडी तोडता मिरचीची, ते ती घट येते.
तेव्हा घट येते, ती घट येते. राईट
असं जर दांडी तोडलेला माल घेतला तर त्याच्यात घट नाही येते.
राईट राईट राईट.
प्लस मी हा जो मसाला
कमी येते.
आणि आपल्याकडे असा रेडीमेड मसाला आहे.
मी रेडीमेड मसाला मी बनवून देते स्वतः, आगरी कोळी मसाला सातशे वीस रुपये किलो, स्पेशल मी स्वतः बनवते हा मसाला.
अरे वा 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 वा, सातशे वीस रुपये किलो. वा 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 वा.
तुम्हाला ऑर्डर प्रमाणे कितीही मिळेल,
तर मित्रांनो, जर तुम्हाला रेडीमेड मसाला जर ऑर्डर करायचा असेल तर तो देखील तुम्ही करू शकता. राईट राईट.
नक्की नक्की तुम्हाला.
किंवा तुम्हाला जसं कम्फर्टेबल पडेल, कुणा कुणाला कसं असतं की अगोदर टेस्ट करा, नंतर मग ते बनवतील, तसं पण पाहिजे तसं पण करू शकता.
हा हा तसंही नाही, तुम्हाला जर टेस्टसाठी पाव किलो हवा असेल, पाव किलो टेस्टसाठी घेऊन जा. तुम्हाला आवडलं तर तुम्ही माझ्याकडे तिथून या, पाच किलो दहा किलो किती किती कितीही घेऊन जाऊ शकता.
राईट, आवडलं तर राईट, मग तुम्ही पाच किलो दहा किलो जो बनवायचा आहे तो बनवा. राईट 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 राईट.
माझ्याकडे आहेत बऱ्यापैकी ऑर्डर आहेत, आतापर्यंत हजार किलोची ऑर्डर आलेली आहे.
वा, खूप सुंदर. वा, ताई कंटिन्यू बिझी आहे, पण ताईंनी मूल्यवान वेळ दिल्याबद्दल खरंच धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई.
Thank you thank you thank you.
Thank you.
तर मित्रांनो, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, मसाला घेताना एका खात्रीदार दुकानातून नक्की घ्या. तुम्ही जिथे कुठे राहत असाल, आपण सर्व व्हिडिओ बनवलेले आहे. लालबाग मसाला मार्केट केला, एपीएमसी केला, ठाणा मसाला मार्केट केला. आपल्या व्ह्युअरची रिक्वेस्ट होती की पनवेल मिरची गल्लीमध्ये जाऊन मी एक व्हिडिओ बनवण्यासाठी, तर तो सुद्धा आज आपण केलेला आहे. तर नक्की या या दुकानातून आणि मसाला तुमचा खरेदी करा. आणि पोटात जाणारा घटक आहे, तर त्यासाठी दोन पैसे वाचवण्यामध्ये नका जाऊ, एक क्वालिटीवाला मसाला नक्कीच बनवा. चला तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Indian and proud to be an Indian. Bye.